अंधाऱ्या रात्री शनिवारवाड्याच्या प्रचंड भिंती आणि तो भव्य दरवाजा. पावसाळी वाऱ्याने झाडांच्या फांद्या सळसळत होत्या. पुण्याच्या पेशवेकालीन या वास्तूकडे ST स्टँडवरून एक रिक्षा निघाली होती. रिक्षात बसलेला सोहम खिडकीतून बाहेर पाहत होता. रात्रीचे 10 वाजले होते. रिक्षा शनिवारवाड्याजवळून जात असताना त्याला वाड्याच्या एका खिडकीत मंद दिवा दिसला आणि एक आकृती. सोहमने डोळे चोळले, पण पुन्हा पाहिलं तेव्हा तिथे काहीच नव्हतं. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथाच्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आजची कथा आहे पुण्यातील ऐतिहासिक शनिवारवाड्याची. एका अमावस्येच्या रात्री घडलेली ही सत्य घटना तुम्हाला थरारून सोडेल. ही कथा ऐकताना कृपया एकटे नसावे, कारण पुढे जे घडणार आहे ते अतिशय भयानक आहे. ओमकार, मी पोहोचलोय स्टेशनवर. एक रिक्षा पकडतोय तुझ्या घराकडे येण्यासाठी, सोहमने फोनवर सांगितलं. अरे वेड्या, मी येतोय तुला घ्यायला. थांब तिथेच, ओमकार म्हणाला. सोहम आणि ओमकार कॉलेजपासून जिगरी मित्र. सोहम त्याच्या गावाकडच्या कॉलेजात शिकवतो, तर ओमकार पुण्यात सॉफ्टवेअर कंपनीत काम करतो. 2 वर्षांनी भेटताहेत मित्र. किती दिवसांनी भेटतोयस रे, ओमकार सोहमला मिठी मारत म्हणाला. हो रे, गावाकडून सुट्टीच मिळत नाही. पण आता आलोय ना 3 दिवसांसाठी. मग उद्या सकाळी आपण शनिवारवाडा बघायला जाऊया. तुला माहितीये का रे, तिथे नारायणरावांची. ओमकार बोलू लागला. सोहम त्याला थांबवत म्हणाला, थांब रे, आधी घरी तर पोहोचू दे, मग सांग सगळं. दोघं ओमकारच्या फ्लॅटकडे निघाले. रस्त्यात शनिवारवाडा आला. सोहमची नजर पुन्हा त्या भिंतींकडे गेली. त्याला वाटलं की एका खिडकीतून कुणीतरी त्यांच्याकडे पाहतंय. पण हे त्याने ओमकारला सांगितलं नाही. रात्री जेवण झाल्यावर ओमकार म्हणाला, सोहम, उद्या सकाळी लवकर निघूया. शनिवारवाड्याचा इतिहास ऐकशील ना, तर थक्क होशील. पेशव्यांच्या काळातली ती जागा आहे. पण त्यापेक्षा भयानक आहे तिथे घडलेला एक प्रसंग. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघे शनिवारवाड्यात पोहोचले. वाड्याचा मुख्य दरवाजा, दिल्ली दरवाजा, त्यांच्यासमोर उभा होता.
बघ सोहम, या दरवाजावर बसवलेल्या टोकदार खिळ्यांमुळे हत्तीसुद्धा या दरवाजाला धडक देऊ शकत नव्हते, ओमकार सांगू लागला. तिथे एक म्हातारे गाईड होते, मालोजी काका. त्यांनी दोघांना विचारलं, पहिल्यांदाच आलात का इथे? मी सांगतो तुम्हाला वाड्याचा इतिहास. मालोजी काका सांगू लागले, हा वाडा पेशवे बाजीराव पहिल्यांनी बांधला. पण इथे घडलेली सगळ्यात भयानक घटना म्हणजे नारायणराव पेशव्यांचा खून. त्यांचे काका राघोबादादा यांनी. अचानक एक थंड वारा सुटला. मालोजी काकांचा आवाज थरथरला. काका, पुढे सांगा ना, सोहम उत्सुकतेने म्हणाला. राघोबादादांना पेशवाई हवी होती. त्यांनी गर्दारोळाच्या रात्री सैनिकांना पाठवून नारायणरावांचा खून केला. नारायणराव फक्त 18 वर्षांचे होते. त्यांनी शेवटपर्यंत काका मला वाचवा अशी हाक मारत राहिले. पण त्यांचे काकाच त्यांचे खुनी होते. सोहम आणि ओमकार वाड्यात फिरत होते. जुन्या भिंती, कोरीव काम केलेले खांब, विहिरी, सगळं पाहत होते. चल, वरच्या मजल्यावर जाऊया, ओमकार म्हणाला. अहो, वरती जाऊ नका, मालोजी काका ओरडले, संध्याकाळ होते. या वेळेला वरच्या मजल्यावर. पण तोपर्यंत दोघे जिना चढू लागले होते. वरच्या मजल्यावर पोहोचल्यावर सोहमला एक विचित्र वास आला, जणू जुन्या कापडाचा आणि रक्ताचा मिश्र वास. त्याने मागे वळून पाहिलं तर मालोजी काका खाली उभे होते. त्यांचा चेहरा पांढरा फटक पडला होता. ओमकार, मला वाटतं आपण खाली जाऊया, सोहम म्हणाला. अरे, आलो आहोत तर सगळं बघून जाऊ. बघ, ही नारायणरावांची बैठक होती. इथेच त्या रात्री अचानक एक दार आपोआप बंद झालं. दोघेही दचकले. वारा असेल, ओमकार हसत म्हणाला. पण त्याच्या आवाजात भीती होती. त्यांना माहीत नव्हतं की त्या खोलीत अजूनही कुणीतरी त्यांच्याकडे टक लावून बघत होतं. आणि संध्याकाळ होत चालली होती. संध्याकाळचे 6 वाजले होते. आकाशात काळे ढग जमा होत होते. ओमकार, चल निघूया आता, सोहम घाबरत म्हणाला. अरे थांब ना, एक खोली बघायची राहिलीये. ही बघ, ही गुप्त खोली आहे. इथून नारायणरावांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, ओमकार पुढे चालत म्हणाला. सोहम नाईलाजाने त्याच्यामागे गेला. खोलीत शिरताच त्याला जाणवलं की इथला वातावरण वेगळा आहे. हवा थंडगार झाली होती.
ओमकार! सोहम मागे वळला तर त्याला धक्काच बसला. ओमकार तिथे नव्हता. ओमकार, कुठे आहेस? सोहमने आवाज दिला. प्रतिध्वनी आला, आहेस, आहेस. सोहम घाबरून बाहेर पडण्यासाठी वळला तेव्हा त्याला समोरच्या भिंतीवर एक सावली दिसली. मराठमोळ्या पोशाखातला एक तरुण. त्याचे डोळे सोहमकडे रोखलेले. कोण? कोण आहे तिथे? सोहमचा आवाज थरथरत होता. सावली हळूहळू पुढे येऊ लागली. सोहमचे पाय जखडल्यासारखे झाले होते. त्याला पळता येईना. अचानक दुसऱ्या खोलीतून आवाज आला, काका, मला वाचवा, काका. सोहमने त्या दिशेने पाहिलं आणि त्याला दिसलं. एक धारदार तलवार घेतलेले काही सैनिक एका तरुणाच्या मागे धावत होते. तो तरुण नारायणराव होते का? सोहम, सोहम, कुठे आहेस? ओमकारचा आवाज आला. सोहम भानावर आला. समोरची सावली नाहीशी झाली होती. पण आता तो कुठल्या खोलीत आहे हे त्याला कळेना. चारही बाजूंना फक्त अंधार. त्याच्या कानावर पडलं, आज अमावस्या आहे. आज तोच इतिहास पुन्हा घडणार आहे. बाहेर पाऊस सुरू झाला. वीज चमकली आणि त्या प्रकाशात सोहमला दिसलं खोलीभर रक्ताचे डाग. ताजे डाग. ओमकार, मला इथून बाहेर काढ, सोहम ओरडला. पण त्याला उत्तर मिळालं ते एका विचित्र हास्याचं. कुणीतरी त्याच्याकडे येत होतं. हळूहळू अंधारातून. सोहम भीतीने थरथरत होता. त्या अंधाऱ्या खोलीत आता एक धूसर प्रकाश दिसू लागला. त्या प्रकाशात एक व्यक्ती उभी होती. अंगात जरीचा अंगरखा, डोक्यावर मोठा फेटा. तू कोण आहेस? सोहमने विचारलं. मी नारायणराव. या वाड्याचा शेवटचा खरा पेशवा. आज त्या रात्रीसारखीच रात्र आहे. अमावस्येची काळोखी रात्र. सोहमच्या अंगावर काटा आला. नारायणरावांची आकृती अधिक स्पष्ट होऊ लागली. तुला माहीत आहे का या वाड्यात काय झालं होतं? माझ्या काकांनी, राघोबादादांनी, त्यांच्या महत्वाकांक्षेपोटी. अचानक खोलीत आणखी आकृत्या दिसू लागल्या. सैनिक, त्यांच्या हातात तलवारी. आज तोच इतिहास पुन्हा घडणार आहे. एक भेसूर आवाज आला. नाही, नको. नारायणरावांचा आक्रोश ऐकू आला. सोहमसमोर तो भयानक प्रसंग घडू लागला. सैनिक नारायणरावांच्या मागे धावत होते.
राघोबादादा दूर उभे होते. काका, मला वाचवा. काका, नारायणरावांचा आवाज घुमू लागला. पण राघोबादादा हसत होते. त्यांच्या हातातली कट्यार चमकत होती. सोहमला आता सगळीकडे रक्तच रक्त दिसत होतं. भिंतींवर, जमिनीवर. त्याचा श्वास जड होऊ लागला. कुणीतरी वाचवा. ओंकार, सोहम ओरडला. तेवढ्यात त्याच्या खांद्यावर एक थंडगार हात पडला. सोहम मागे वळला. समोर नारायणराव उभे होते. त्यांच्या अंगावर जखमा होत्या, अंगरखा रक्ताने माखला होता. तू साक्षीदार आहेस आजच्या रात्रीचा. या वाड्याचं खरं रहस्य तुला कळलं आहे. पण आता तू इथून बाहेर जाऊ शकणार नाहीस. बाहेर वादळ वाढत होतं. विजा चमकत होत्या, पाऊस कोसळत होता. सोहम, सोहम, कुठे आहेस? ओमकारचा दूरवरून येणारा आवाज ऐकू आला. पण सोहमभोवती आता अनेक आकृत्या गोल फिरत होत्या. त्यांचे डोळे लाल होते. त्यांच्या हातात तलवारी होत्या. थांब, एक गडगडाट करणारा आवाज आला. सर्व आकृत्या थांबल्या. नारायणरावांची आकृती सोहमसमोर आली. तुला माहीत आहे का मी का इथे भटकतोय? माझ्या मृत्यूचं सत्य कधीच बाहेर आलं नाही. राघोबादादांनी सत्ता मिळवण्यासाठी केलेल्या या कृत्याची शिक्षा त्यांना मिळाली नाही. सोहमचा धीर एकवटला. मी सांगेन लोकांना. तुमच्या मृत्यूचं सत्य सर्वांना कळेल. खरंच सांगशील? नारायणरावांच्या डोळ्यात आशा दिसली. हो, मी वचन देतो. तुमची कहाणी जगासमोर येईल. अचानक एक तेजस्वी प्रकाश पसरला. सर्व आकृत्या मागे सरल्या. सोहम! अरे देवा, तू इथे आहेस, ओमकारचा आवाज आला. त्याच्या हातातल्या मोबाईलचा फ्लॅशलाईट सोहमच्या चेहऱ्यावर पडला. ओमकार! सोहम कसाबसा उभा राहिला. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. अरे, तू इथे काय करतोयस? मी कधीपासून शोधतोय तुला. चल लवकर, पाऊस वाढतोय. सोहम मागे वळून पाहिला. खोली रिकामी होती. पण भिंतीवर रक्ताचे डाग होते. दोघे वाड्याच्या बाहेर आले. पहाट होत आली होती. मुख्य दरवाजाजवळ मालोजी काका उभे होते. त्यांचा चेहरा गंभीर होता. म्हटलं होतं ना मी तुम्हाला, वरच्या मजल्यावर जाऊ नका म्हणून. मालोजी काका पुढे आले. काका, मला. सोहमचा आवाज थरथरत होता.
बाळा, त्यांनी तुला भेटलं ना? नारायणराव. मालोजी काकांनी सोहमच्या खांद्यावर हात ठेवला. तुम्हाला कसं माहीत? सोहम आश्चर्याने म्हणाला. मी गेली 40 वर्ष इथे आहे. प्रत्येक अमावस्येला नारायणराव कुणाला ना कुणाला आपली कहाणी सांगतात. पण आजपर्यंत कुणीही ती कहाणी सांगायचं धाडस केलं नाही. सोहमने मालोजी काकांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. आता तू सांगणार आहेस ना त्यांची कहाणी? मालोजी काकांनी विचारलं. सोहमने मान हलवली. हो काका, मी नक्की सांगेन. मित्रांनो, शनिवारवाड्याची ही कहाणी इथे संपते. पण नारायणरावांची व्यथा आजही त्या भिंतींमध्ये कैद आहे. जर तुम्हाला अशा भयकथा आवडल्या असतील तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट्समध्ये तुमचे अनुभव नक्की शेअर करा. पुढच्या भागात भेटू एका नवीन भयकथेसह. नमस्कार.